नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मात्र ओपनिंग नंतर खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल होती ही इम्पॉर्टंट लेवल आपल्याला, अर्थात हे मी गॅप अप ओपनिंग सांगतोय हे चार्टनुसार सांगतोय, तर इथे आपल्याला खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल होती ही आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेक होताना दिसली. मात्र लगेचच बाउन्स आला आणि तुम्ही बघू शकता पहिल्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला असं लक्षात आलं की खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल आहे चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर, तर ही लेवल सपोर्ट म्हणून काम करते. त्यानंतर तुम्ही बघू शकता की ही लेवल ब्रेक झाली नाही, त्यामुळे एक बाउन्स आला आणि एक बाउन्स येऊन आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल टेस्ट करण्यासाठी वरच्या बाजूला आलो. मात्र इथे सुद्धा चोवीस हजार सातशे पंचवीस ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, ती सुद्धा एकदा ब्रेक झाली. मात्र ज्या कॅन्डलनं ती ब्रेक केली त्या कॅन्डलचा हाय काही ब्रेक झाला नाही, त्यामुळे इथे आपल्याला ब्रेकआउट मिळाला नाही. त्यानंतर पुन्हा प्रयत्न झाला, दुसऱ्या वेळेला इथे आपल्याला ब्रेकआउट आलं. मात्र आपल्याला काय माहिती आहे की जेव्हा एखादी लेवल आपण ब्रेक झाली असं कधी म्हणतो, वरच्या दिशेनं ब्रेक होणार असेल तर एक तर पहिली कॅन्डल पंधरा मिनिटाची त्याच्यावर क्लोज झाली पाहिजे. ही ग्रीन कॅन्डल आहे समजा आणि त्याच्यावर क्लोज झाली आहे, तर नुसतं क्लोज झाली आहे म्हणजे ही ब्रेकआउट आली असं म्हणत नाही, तर आपण ह्या कॅन्डलचा जो हाय आहे तो नेक्स्ट कॅन्डलनं मोडता क्षणी आपण असं म्हणतो की आता ब्रेकआउट मिळाला. मात्र दोन्ही ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तसं झालेलं आपल्याला दिसलं नाही. इथे सुद्धा बघू शकता, इथे तर ब्रेकआउट आलाच नाही कारण कॅन्डल ह्याच्या खाली क्लोजच झाली नाही. तर ह्यामुळे आपल्याला ह्या प्रत्येक ठिकाणी जे ब्रेकआउटचे अटेम्प्ट होते ते फेल होताना दिसले. त्यानंतर इथे सुद्धा एकदा कॅन्डल वर गेली होती, मात्र क्लोजिंग खाली आलं. फायनली आपल्याला ब्रेकआउट कुठे आला, इथे ब्रेकआउट आला. म्हणजे तुम्ही बघू शकता की इथे ब्रेकआउट आला, कॅन्डल वर क्लोज झाली, त्याचा हाय सुद्धा मोडला. जनरली काय होतं, ज्या वेळेला त्याचा हाय मोडतो एक हाय बनतो आणि एक एकदा आपल्याला रिट्रेसमेंट बघायला मिळते. तसं तुम्ही बघू शकता की ब्रेकआउट आला, रिट्रेसमेंट झाली आणि पुन्हा वर जाताना आपल्याला एन शेप ब्रेकआउट बघायला मिळालं आणि चोवीस हजार सातशे पंचवीस ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाल्यानंतर चोवीस हजार सातशे पंच्याहत्तरचं पहिलं टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळालं. तर ह्या पद्धतीनं आपण काय म्हणू शकतो की वरच्या बाजूला इथे फायनली ब्रेकआउट आला. त्यापूर्वी दोन तीन अटेम्प्ट खाली आणि वर ब्रेकआउट येण्याचे फेल गेले होते. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहे, ह्या सर्व लेवल ज्या आहेत ह्या काढून टाकणार आहे आणि आपण उद्यासाठीचं निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे त्याच्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय करतोय, इथे तुम्हाला डे टाइम फ्रेममध्ये घेऊन येतोय. डे टाइम फ्रेममध्ये आणल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे की आपण एक गॅप बघितलेली होती, दोन गॅप होत्या, त्यात सर्व गॅप मी आता इथे तुम्हाला मार्क करून दाखवतोय. तर सगळ्यात महत्त्वाची जी गॅप होती ती ही गॅप होती, मी तुम्हाला पुन्हा दाखवतो, ते ही गॅप होती. आणि तुम्ही बघू शकता की ही जी गॅप आहे इथे आपल्याला ही जी लेवल होती ही लेवल कोणती होती, तर चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशीच्या जवळची लेवल होती. ही लेवल कोणती होती, तर ही लेवल होती चोवीस हजार तीनशे पन्नासची. तर ह्या दोन लेवल आपल्याला जी गॅप असल्यामुळे आणि आपण किंमत खाली आलेली असल्यामुळे रेझिस्टन्स म्हणून काम करत होत्या. त्यामुळे काय झालं, आपल्याला एकदा आपण ह्या गॅपमध्ये गेलो, फिफ्टी पर्सेंट पर्यंत पोहोचलो, त्याच्यावर ब्रेकआउट दिला, एकदा लेवल टेस्ट करायला खाली पण आली किंमत आणि फायनली आपण ब्रेकआउट दिलेला आहे. म्हणजे आता ब्रेकआउट दिलाय कसं ओळखणार, तर तुम्ही बघू शकता की ही जी गॅप होती त्याच्यावर क्लोजिंग पण आलंय आणि त्याचा हाय सुद्धा ब्रेक झालाय. तर त्याच्यामुळे आता आपण ब्रेकआउट आला असं म्हणू शकतोय. तर आता त्याच्यानंतर वर जात असताना आपल्याला आता महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे की ह्याच्या वर जात असताना आपल्याला इथे सुद्धा एक गॅप तयार झालेला आहे. अर्थात ही लेवल चोवीस हजार आठशे पन्नासची आहे, तर ती अजून आली नाहीये, पण चोवीस हजार आठशे पन्नास ते वरच्या बाजूला चोवीस हजार नऊशे पन्नास हा एरिया सुद्धा म्हणजे चोवीस हजार आठशे पन्नासची ही लेवल आणि चोवीस हजार नऊशे पन्नासची ही लेवल ही सुद्धा गॅप असल्यामुळे आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, ही रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की वर जात असताना आपली टार्गेट्स कशा पद्धतीनं ठेवली पाहिजेत. किंमत तर वर जाते, मात्र अशा वेळेला आपल्याला टार्गेट्स ठेवत असताना ह्या सर्व गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. तर माझ्यामते तुम्हाला आता लेवल्स कळलेले आहेत. इथून जर तेजी कंटिन्यू होणार असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, चोवीस हजार आठशे पन्नास हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल डे टाइम फ्रेममध्ये म्हणतोय, आणि चोवीस हजार नऊशे पन्नास हे दुसरं टार्गेट असणार. इन बिटवीन चोवीस हजार नऊशे हे आपलं मधलं टार्गेट असेल. तशा पद्धतीने इथून वर जात असताना ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात.
खाली सपोर्ट कुठे असणार आहे, तर ही जी आता आपल्याला ब्रेकआउट लेवल आहे ही आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशीच्या आसपास आहे, आपण असं समजूया चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तरला आहे, तर चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर ही सपोर्ट असणार आणि वर तुम्हाला टार्गेट्स इथे दाखवलेली आहेत, तर त्या पद्धतीनं तुम्हाला लक्षात येऊ शकेल. तर हे झालं निफ्टीचं आपल्याला डे टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, सर्व लेवल्स काढून टाकूया आणि हा चार्ट पुन्हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. आता उद्यासाठी ज्या वेळेला आपल्याला विश्लेषण करायचं तर त्याच्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी इथे काढलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की उद्यासाठीचं जे विश्लेषण करायचं आहे त्याच्यामध्ये आपण वरच्या बाजूला चोवीस हजार सातशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे, खालच्या बाजूला चोवीस हजार सातशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. जर फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन होऊन चोवीस हजार सातशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या बाजूने ब्रेक झाली तर चोवीस हजार आठशे पंचवीस, चोवीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि आपण थोडंसं ही लेवल काढ हे काढून टाकूया ड्रॉइंग, चोवीस हजार नऊशे पंचवीस ही आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर उद्या एक्सपायरी असल्यामुळे जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर ही टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतील. जर समजा काही कारणामुळे एक्सपायरीमुळे, जसं आज बँक निफ्टीमध्ये झालं, एक्सपायरीमुळे काय झालं की ओपनिंग नंतर सुरुवातीला खाली आलं आणि खाली येत असताना खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल टेस्ट झाली. निफ्टीमध्ये सुद्धा जर तशी टेस्ट झाली तर चोवीस हजार सातशे पंचवीस पर्यंत खाली येऊ शकतं आणि जर काही कारणानं ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मग खाली जात असताना चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर, चोवीस हजार सहाशे पंचवीस आणि चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. आता जर समजा उद्या काही कारणानं मंदी होणार असेल, सकाळचा एक ट्रेड Intraday चा आपल्याला मंदीचा मिळणार असेल तर तो ओळखायचा कसा, ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आणखीन एक ट्रेंड लाईन काढावी लागेल. ती ट्रेंड लाईन काढून मी दाखवतो. इथे आपण घेऊन जर ह्या पद्धतीनं मार्क केलं तर तुमच्या लक्षात येईल ही जी ट्रेंड लाईन तयार झालेली आहे ह्या ट्रेंड लाईननं अनेक वेळेला आपल्याला बघा इथे सपोर्ट घेतला, इथे सपोर्ट घेतला, इथे सपोर्ट घेतला. म्हणजे जर ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली, आता ट्रेंड लाईन ब्रेक कशी होते, वरच्या बाजूला होत असेल तर प्रॉपर पद्धतीने होते, खालच्या बाजूला ब्रेक होणार असेल तर डायरेक्ट सुद्धा होऊ शकते किंवा दोन प्रकार असतात. एकदा काय होईल, इथून खाली यायला लागेल, खाली आल्यानंतर ही लेवल ब्रेक होईल, ब्रेक झाल्यानंतर साधारण चोवीस सातशे चोवीस सातशे पंचवीसच्या आसपास सपोर्ट घेईल, त्यानंतर एक छोटा बाउन्स पुन्हा ही लेवल टेस्ट करायला वर येऊ शकतो आणि इथून मग पुन्हा जर खाली जायला लागलं आणि हे खाली जात असताना हा जो बनवलेला लो आहे हा जर ब्रेक केला खालच्या दिशेनं तर मग काय होईल, डबल ब्रेकआउट मिळेल. म्हणजे एक तर ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट मिळेल, खालच्या इम्पॉर्टंट लेवलचं ब्रेकआउट मिळेल आणि तिसरं जर बघितलं म्हणजे ट्रिपल ब्रेकआउट असेल तर ते आपल्याला रिव्हर्स एन पॅटर्नचं ब्रेकआउट सुद्धा बघायला मिळेल. तर त्यामुळे मग सेलिंग थोडंसं फास्ट होऊ शकतं आणि मी सांगितलेल्या खालच्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ह्या पद्धतीनं आपल्याला विचार करायचा आहे. वर जाताना काय, वर जाताना आपल्याला स्ट्रेट फॉरवर्ड आहे. वर जात असताना आपल्याला ज्या गॅपच्या लेवल्स आहेत त्या लक्षात ठेवून ज्या आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघितल्या होत्या आपल्याला विचार करायचा आहे. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. आता आपण बघणार आहोत डेटा अनालिसिसनुसार निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण काय केलंय, मी आता काय करतो, ह्या सर्व ज्या लेवल्स आहेत ह्या सर्व लेवल्स आपण तात्पुरत्या हाईड करूया आणि मी आता इथे O I profile data load करतोय. O I profile data load केल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय की अजून वर बघितलं तर पंचवीस हजारला सध्या खूप मोठा रेझिस्टन्स आहे. पंचवीस हजार ही लेवल अजून तीन एकशे पॉईंट लांब आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की उद्याच्या उद्या एक्सपायरीपर्यंत फार फार तर पंचवीस हजारला खूपच तेजी झाली तर पंचवीस हजारला टच होईल. पंचवीस हजार ब्रेक होण्याची शक्यता खूप कमी आहे. तर त्यामुळे पंचवीस हजारला एवढा मोठा रेझिस्टन्स आहे. अनेकांनी कॉल सेल करून ठेवलेले आहेत. आता आपल्याला महत्त्वाच्या लेवल कोणत्या आहेत, मग रेझिस्टन्स बघायला गेलं तर आपल्याला लक्षात येईल की चोवीस हजार आठशे, चोवीस हजार नऊशे ह्या दोन लेवल फार महत्त्वाच्या आहेत. चोवीस हजार आठशे, चोवीस हजार नऊशे इथे मोठा रेझिस्टन्स आपल्याला दिसतोय. सपोर्ट कुठे आहे? सगळ्यात मोठा सपोर्ट दिसतोय आपल्याला चोवीस हजार पाचशेला, त्याच्यावर दिसतोय चोवीस हजार सातशेला. म्हणजे चोवीस हजार सातशेला सपोर्ट आहे, चोवीस हजार आठशेला रेझिस्टन्स आहे. म्हणजे डेटा अनालिसिसनुसार आपल्याला काय कळतंय, जर चोवीस हजार आठशेची लेवल वरच्या बाजूला ब्रेक झाली आणि वर थोडा वेळ टिकायला लागलं तर एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. जर चोवीस सातशेची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली आणि थोडा वेळ खाली टिकलं तर एक लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आता आजच्या दिवसभरामध्ये काय पोझिशन झाली आहे, म्हणजे इथे तुम्हाला कळलं की ह्या दोन लेवलवर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. पण आज दिवसभरामध्ये काय पोझिशन झाली आहे हे आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये बघता येऊ शकतं. तर आजच्या दिवसभरात जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दोन तीन गोष्टी दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर शॉर्ट कव्हरिंग आलेलं आहे. जर उद्या ही तेजी आणखीन व्हायला लागली तर तुम्ही बघू शकता ह्या एरियामध्ये आपल्याला भरपूर इथे शॉर्ट्स दिसत आहेत. तर हे शॉर्ट्स ना कव्हर करावं लागू शकतं जर ह्याच्यामध्ये तेजी यायला लागली. जर मंदी यायला लागली तर आजच्या दिवसभरात बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आजच्या दिवसभरात आपल्याला बऱ्यापैकी लॉंग्स तयार झालेले आहेत. तर त्याच्यामुळे जर खाली यायला लागलं तर लॉंग अनवाइंडिंग सुद्धा होऊ शकतं, कारण उद्याच एक्सपायरी असल्यामुळे आणि हा उद्याचाच डेटा असल्यामुळे यांना आणि चान्स नाही आहे, म्हणजे उद्याच्या दिवसातच हे एक्सपायर होणार आहेत सगळे ऑप्शन. तर त्याच्यामुळे जी काही मुवमेंट येईल त्या दिशेनं आपल्याला पहिल्यांदा एकदा मुवमेंट येऊ शकते. अर्थात बँक निफ्टीमध्ये झालं तसं होऊ शकतं, पहिल्यांदा सेलिंग आलं आणि त्याच्यानंतर आपल्याला बघितलं तर बाईंग आलं आणि खूप मोठं काही आपल्याला movement at the end of the day बघायला मिळाली नाही. मात्र अशा प्रकारची मुवमेंट सुद्धा होऊ शकते. मात्र जर वन वे मुवमेंट येणार असेल तर ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेनं आपल्याला शॉर्ट कव्हरिंग किंवा लॉंग अनवाइंडिंग बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण.
आता आपण सॉरी निफ्टीचं विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला ओपन करायचा आहे. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल वगैरे सर्व काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला हा चार्ट थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून दाखवतो. बँक निफ्टीमध्ये आज काय झालं? बँक निफ्टीमध्ये आज वीकली ऑप्शन एक्सपायरी होती. तुम्ही बघू शकता की गॅप डाऊन ओपनिंग झालं, ओपनिंग नंतर वर यायचा प्रयत्न झाला, खाली गेलं, परत वर यायचा प्रयत्न झाला, परत आणखीन खाली गेलं, मग एक बाउन्स आला, असं करत साईडवेज राहिलं आणि शेवटी पुन्हा बाउन्स येताना आपल्याला बघायला मिळालं. आता उद्या जर बँक निफ्टीमध्ये मुवमेंट व्हायला पाहिजे असेल तर पन्नास, आपल्याला माहिती आहे की पन्नास हजार आठशेच्या आसपास कालच मी सांगितलेलं होतं एक रेझिस्टन्स आहे. जर पन्नास हजार सातशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेक होत असेल तर मग काय होऊ शकतं, आपल्याला वर जात असताना पन्नास हजार सातशे पंच्याहत्तर नंतर पन्नास हजार आठशे पंच्याहत्तर, पन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर आणि एक्कावन्न हजार पंच्याहत्तर ह्या तीन लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. साधारण आपण काय करू शकतो, इथून जर तेजी होणार असेल तर पन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर हेच आपल्याला टार्गेट ठेवू शकतो, कारण एक्कावन्न हजारच्या आसपास आपल्याला अजूनही रेझिस्टन्स आहे, तर त्यामुळे आपण एवढं टार्गेट ठेवू शकतो. इथून इथपर्यंत गेल्यानंतर आपण प्रॉफिट बुक करू शकतो आणि जेव्हा इथून खाली येईल आणि त्यानंतर ज्या वेळेला पुन्हा वर जाताना एक्कावन्न हजारचे लेवल ब्रेक होईल त्यावेळेला आपल्याला एकावन्न हजार पंच्याहत्तर हे टार्गेट ठेवता येऊ शकतं. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपल्याला जर तेजी होणार असेल तर अप्रोच करायचं आहे. खाली येत असताना जर समजा पन्नास हजार तीनशे पंचवीस ही लेवल खालच्या बाजूनं तुटली तर मग आपल्याला काय होईल, अर्थात ही पन्नास हजार तीनशे पंचवीस नाही आहे, पन्नास ही टायपिंग मिस्टेक आहे, पन्नास हजार पाचशे पंचवीसची लेवल आहे किंवा पाचशे पन्नासची लेवल आहे, हे टायपिंग मिस्टेक झालेली आहे, ती मी करेक्ट करतो. इथे आपल्याला पन्नास हजार पाचशे पन्नासची लेवल आहे. ओके, तर ही पन्नास हजार पाचशे चुकून लेवलच हल्ली आहे. लाईव्ह मार्केटला लाईव्ह व्हिडिओ चालू असताना अशा गोंधळ होतात, म्हणून मी काय करतो की हे सर्व ड्रॉइंग आधीच करून ठेवतो, म्हणजे मग आपल्याला काळजीपूर्वक लक्ष देऊन गोष्टी करता येतात. तर इथे पन्नास हजार पाचशे पन्नास ही आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. जर काही कारणामुळे ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, पन्नास हजार पाचशे ते पन्नास हजार पाचशे पन्नास, तर इथे आपल्याला सपोर्ट आहे. पन्नास हजार पाचशे ते पन्नास हजार पाचशे पन्नास इथे आपल्याला सपोर्ट आहे. जर हा ब्रेक झाला तर मग काय होऊ शकतं, पन्नास हजार चारशे पन्नास हे पहिलं टार्गेट, पन्नास हजार तीनशे पन्नास हे दुसरं टार्गेट आणि पन्नास हजार दोनशे पन्नास हे तिसरं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. खाली येताना सुद्धा लक्षात घ्या की पन्नास हजार तीनशे पन्नासच्या आसपास पूर्वी दोनदा आपण सपोर्ट घेतलेला आहे, तर त्यामुळे पहिल्यांदा तेवढंच टार्गेट ठेवायचं आहे. इथे एकदा बाउन्स येऊ शकतो आणि इथे बाउन्स आला आणि पुन्हा जर सेलिंग कंटिन्यू होत असेल आणि पन्नास हजार तीनशे पन्नास हे लेवल खालच्या बाजूने ब्रेक होत असेल तरच पन्नास हजार दोनशे पन्नास हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. अन्यथा आपल्याला काय दिसतंय, तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर आपल्याला एक यू शेप रिकव्हरी बघायला मिळू शकते. जर पुन्हा इथून वर जात असेल आणि एकावन्न हजार पर्यंत पोहोचणार असेल तर आपल्याला ह्याला एक यू शेप रिकव्हरी म्हणतात. कधी कधी काय होतं, व्ही शेप रिकव्हरी येते, म्हणजे सेलिंग पण खूप फास्ट होतं आणि त्यानंतर तेजी पण खूप फास्ट होते. आता कसं झालंय, सेलिंगही स्लो झालंय आणि तेजी सुद्धा स्लो होतीये, तर अशा प्रकारची रिकव्हरी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्यांचे मी चार्ट तुम्हाला फक्त दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा फिन निफ्टीचा चार्ट दाखवतोय, ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल्स आणि टार्गेट लेवल्स आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ पॉज करून पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर आपण शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये जर आपण बघितलं तर इथे आपल्याला इम्पॉर्टंट लेवल्स आणि टार्गेट लेवल्स दिसत आहेत, ह्याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया. त्याच्यानंतर जर आपण इथे बघितलं तर झूम लेवल थोडे ऍडजस्ट करावे लागतील आणि मी तुमच्यासाठी काल ज्या स्टॉकचं विश्लेषण केलं होतं त्याच स्टॉकचं आज फॉलोअप विश्लेषण करणार आहे. आपण अधनमधनं असं फॉलोअप करत असतो. तर काल सगळ्यात पहिला आपण स्टॉक जो बघितला होता तो होता I C I C I Prudential Life Insurance Company Limited. तर I C I C I प्रुडेन्शियलमध्ये आपल्याला काय दिसत होतं की इथे एक ब्रेकआउट झोन होता आणि इथे मी तुम्हाला सांगितलं तसं डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आपल्याला दिसतोय. तर डब्ल्यू पॅटर्नचा अजून ब्रेकआउट आला नव्हता हे मी कालच सांगितलेलं होतं. आज सुद्धा तुम्ही बघू शकता की इथे थोडासा रेझिस्टन्स फेस झालेला आहे. आणि एक चांगली गोष्ट काय तयार झाली आहे की आता ही एक खूप मोठी कॅन्डल होती, आता एक छोटी कॅन्डल तयार झाली आहे. जर समजा ह्या कॅन्डलचा हाय म्हणजे आजचा जो हाय आहे हा उद्या ब्रेक झाला तर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेने येऊ शकते. आजचा जर लो उद्या ब्रेक झाला खालच्या बाजूनं तर खालच्या बाजूने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे उद्या ह्याच्यामध्ये आपल्याला लक्ष ठेवणं जास्त चांगलं आहे अभ्यास करण्याच्या दृष्टीनं. स्टॉप लॉस जर तेजी होणार असेल तर आजच्या दिवसाचा लो आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो, मंदी होणार असेल तर आजच्या दिवसाचा हाय आणि त्याच्यावर थोडंसं बफर आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो. तर हे झालं I C I C I Prudential Life Insurance Corporation Limited ह्या स्टॉकमध्ये, तर I C I C I Pru ह्या स्टॉकचं आपल्याला विश्लेषण लक्षात आलं असेल. आपण ब्रेकआउटसाठी प्रयत्न करतोय. ब्रेकआउटच्या ठिकाणी साईडवेज मुवमेंट आपल्याला थोडासा रेझिस्टन्स फेस होतोय. उद्या जर तेजी झाली, आणखीन वर जायला लागलं आणि आजचा हाय ब्रेक झाला तर आणखीन मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर आपण पुढे जाऊया. दुसरा स्टॉक बघितला होता तो होता bank of Baroda. Bank of बडोदामध्ये सुद्धा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आलेला होता. तुम्ही इथे काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट होता. ब्रेकआउट आल्यानंतर जनरली काय होतं, मी आधीच सांगितलं होतं की ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो. हाय बनल्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला खाली येतं. त्यानंतर दोन शक्यता असतात. एक तर इथून वर जाताना पुन्हा हा हाय ब्रेक होईल आणि एन पॅटर्नचा ब्रेकआउट होऊन खूप चांगली मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकेल, किंवा हा ब्रेकआउट आपल्याला जो झाला होता हा फेल होऊ शकतो. जर इथून पुन्हा खाली जायला लागलं तर फेल होऊ शकतो. तर ह्या दोन शक्यता आता निर्माण झाल्या आहेत. पण आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट इथे सुद्धा एक लक्षात ठेवा, हा जो हाय आहे हा आपल्या दृष्टीनं काय आहे, महत्त्वाचा आहे. हा जर ब्रेक व्हायला लागला तर आपण काय करू शकतो, ह्या लोच्या खाली स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि एक तेजी करू शकतो. जर हा लो ब्रेक झाला तर काय करू शकतो, ह्या हायच्या थोडंसं वर स्टॉप लॉस ठेवून मंदी करू शकतो. तर दोन्ही बाजूने एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आता इथे निर्माण झालेली आहे. स्टॉकचं नाव आहे बँक ऑफ बडोदा. तिसरा स्टॉक आहे, याचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस. याच्यामध्ये आपण काल बघितलं होतं की इनसाइड कॅन्डल तयार झालेली होती आणि मी सांगितलं होतं की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर वरच्या बाजूने एक मोठी मुवमेंट होऊ शकते आणि त्याच पद्धतीनं मोठी मुवमेंट झालेली आहे. आता ही रेझिस्टन्स लेवल आहे, म्हणजे एक हजार सत्तेचाळीस पासून एक हजार छप्पन्न पर्यंत हा जो भाग आहे हा रेझिस्टन्स आहे. उद्या जर हा ब्रेकआउट होत असेल याच्यामधनं तर येणाऱ्या काळात खूप मोठी तेजी बघायला मिळू शकते आणि एक हजार ब्याण्णव पर्यंत हा स्टॉक वर जाताना आपल्याला दिसू शकतो. स्टॉकचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड. या स्टॉकनं आज आपल्याला खूप चांगलं ह्याच्यामध्ये आपल्या विश्लेषणानुसार खूप चांगलं प्रॉफिट ह्याच्यामध्ये होऊ शकलं असतं जर आपण ह्याच्यामध्ये ट्रेड घेतला असता. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे I C I C I Lombard general insurance. तर I C I C I लोम्बार्डमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं बाकीच्या दोन स्टॉकमध्ये म्हणजे I C I C I प्रूमध्ये आणि बँक ऑफ बडोदामध्ये बघायला मिळालं, ब्रेकआउट दिला आणि त्यानंतर एक छोटी कॅन्डल बनली आहे. या छोट्या कॅन्डलचा फायदा असा असतो की हाय ब्रेक झाला तर आपण लोच्या खाली स्टॉप लॉस ठेवून तेजी करू शकतो, लो ब्रेक झाला तर हायच्या वर थोडासा स्टॉप लॉस ठेवून मंदी करू शकतो. स्टॉप लॉस छोटा होतो. जेव्हा कॅन्डल मोठी असते स्टॉप लॉस आपल्याला मोठे ठेवावे लागतात, मात्र ज्यावेळेला कॅन्डल छोटी असते आणि अशी इनसाइड कॅन्डल असते त्यावेळेला आपल्याला खूप चांगली, जसं मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आज मोठा फायदा बघायला मिळाला तसाच आपल्याला आता ह्या तीन स्टॉकमध्ये म्हणजे I C I C I Prudential, bank of Baroda आणि I C I C I general insurance, I C I C I Lombard general इन्शुरन्समध्ये बघायला मिळू शकतो. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत ज्याच्यामध्ये सुद्धा आज आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली. आपण हा स्टॉक बघत होतो कशासाठी, तर हा स्टॉक बघत होतो एम पॅटर्नसाठी. इथे तेजी झाली होती, सेलिंग आलं होतं, पुन्हा इथपर्यंत तेजी होऊन पुन्हा सेलिंग होत होतं. एम पॅटर्न तयार झाला होता आणि मी सांगितलं होतं की जर हा लो ब्रेक झाला खालच्या बाजूनं पंधराशे पंचावन्नचा तर एक मोठं सेलिंग येऊ शकतं, पंधराशे वीस रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येऊ शकतो. मात्र झालं उलटं, हा लो ब्रेक झाला नाही, इव्हन कालचा लो सुद्धा ब्रेक झाला नाही, गॅप अप ओपन झालं आणि वरच्या बाजूला गेलंय. तर त्याच्यामुळे एम पॅटर्नचं रूपांतर आता डब्ल्यू पॅटर्नमध्ये झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते सुद्धा परफेक्ट आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं. आता काय होईल, डब्ल्यू पॅटर्न ब्रेकआउट झालाय, ह्या आजच्या हायचा म्हणजे आजचा हाय जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर आपल्याला सोळाशे सहा रुपयाच्या आसपास असणारं हे टार्गेट बघायला मिळू शकतं. आणि ते सुद्धा ब्रेक झालं तर येणाऱ्या काळात हा स्टॉक सोळाशे दहा सोळाशे वीस रुपयापर्यंत सुद्धा जाताना दिसू शकतो. स्टॉकचं नाव आहे सिप्ला. तर हे झालं आपण जे काल स्टॉक बघितले होते त्याच्यामध्ये आपण, अ, काय केलं, त्याच्या पुढे फॉलोअप अनालिसिस केलं. तर हे झालं आजचं विश्लेषण. आजचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आजचं हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.